फक्त 7,99,000, 6,99,000,
डिझेल ऑटोमॅटिक आहे, तुम्ही पाहू शकता.
फक्त 2,99,000, 4,35,000 रुपये, 2,95,000ला, 2,95,000त Grand i10.
2,95,000, ग्रँड i10. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुणे कार्स कोथरूड या ठिकाणी आज आपण शूट करत आहोत आणि यांचं नवीन शोरूम आहे. दिवाळीमध्ये सुद्धा भरपूर तुम्ही यांच्या व्हिडिओला जे आहे ते प्रेम दिलेलं होतं. तर योगेश सर, कसे आहात?
मस्त सर, एकदम मजेत.
दिवाळी कशी काय गेली?
दिवाळी उत्तम गेली. नेहमीप्रमाणे आपल्याला भरपूर प्रेम मिळालं आहे, पण दिवाळीपेक्षा मोठा धमाका आता दिवाळीनंतर आपल्याला करायचा आहे.
ओके. ओके,
तर जे काही आपल्याला बेस्ट प्राईस देता येईल, एकदम मार्केट तोड प्राईस आपण या व्हिडिओमध्ये द्यायची आहे.
चालतंय मग, चला. तर पुणे कार्सबद्दल काय मला तुम्हाला जास्त काय असं सांगायची गरज नाही आहे. तर स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. 2013 पासून पुढच्या गाड्यावरती लोन पण होऊन जाईल आपल्याकडे.
नक्कीच सर.
चालते, चला. तर पहिली एस क्रॉस.
सर, एस क्रॉस डिझेलमध्ये असणार आहे, 2017ची गाडी, फक्त 6,10,000 रुपये.
6,10,000मध्ये.
S Cross top end model, alpha model.
क्या बात आहे. अल्फा मॉडेल हे असणार आहे. Okay, alloy वगैरे व्हील तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. सो गाडी कंडिशन तुम्ही पाहू शकता. MH 14मध्ये ही गाडी असणार आहे. Then sir, Jaguar black कलरमध्ये.
Yes sir. ब्लॅक ब्युटी एकदम दिल्लीच्या प्राईसमध्ये देऊ, फक्त 8,99,000त, सिंगल ओनर, 13चं टॉप एंड मॉडेल.
13ची टॉप मॉडेल असणार आहे आणि डिझेलमध्ये असणार आहे.
Yes sir, डिझेल गाडी आहे
ओके, 2 लिटरचं जे डिझेल इंजिन आहे त्या गाडीमध्ये दिलं जातं. ब्रेझा किती दिलं जातं?
सर. ब्रेझा गाडी आहे 2017ची आणि 2017ची डिझेल गाडी, मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये ही आपण ऑफर करणार आहे फक्त 5,99,000.
5,99,000. ओके, चला, ही अजून एक चांगली डील आहे.
Yes,
ZDI model असणार आहे.
ZDI model.
चालते. ऑरा CNG मध्ये.
Aura CNG, company CNGमध्ये 2021ची गाडी ही आपण ऑफर करतोय फक्त 5,75,000.
ओके, 5,75,000मध्ये 2000.
75,000, 21ची सिंगल ओनर गाडी.
ओके, 2021ची सिंगल ओनर ही गाडी असणार आहे. Then पुढची बलेनो.
बलेनो ही ऑटो ट्रान्समिशनमध्ये झेटा मॉडेल आहे. गाडी सिंगल ओनर, 70,000 चाललेली, क्लीन गाडी असणार आहे आणि ऑटोमॅटिक आहे, त्यामुळे बेस्ट तुम्हाला परफॉर्मन्स, सर्व काही कम्फर्ट मिळणार आहे.
बरोबर,
आणि ही गाडी आपण तुमच्यासाठी आणली आहे फक्त 4,90,000.
4,90,000मध्ये.
Yes sir.
Okay, CVT gearbox आहे बरं का. प्रॉपर जो ऑटोमॅटिक गिअर बॉक्स आहे तो आहे. क्या बात आहे. तीन बलेनो आहे. पुढची डिझेलमध्ये.
ही डिझेलमध्ये असणार आहे सर, 2017चीच गाडी आहे, झेटा मॉडेल आहे, बटन स्टार्ट वगैरे सर्व काही मिळणार आहे.
ओके,
आणि ही गाडी तुमच्यासाठी आणली आहे फक्त 5,50,000 रुपयात.
5.5 लाखामध्ये.
5.5 लाखात डिझेल गाडी.
लोन किती होऊन जाईल?
5 लाखाचं लोन यावर तुम्हाला मिळून जाईल.
ठीक आहे, चला. पुढची आहे अगेन बलेनो.
बलेनो डेल्टा मॉडेल आहे सर, 2019ची, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये ही गाडी असणार आहे.
ओके,
आणि ही तर सगळ्यात बेस्ट बजेटमध्ये तुमच्यासाठी आणली आहे फक्त 4,85,000.
4,85,000.
Yes sir.
क्या बात. बरं, आता तुम्ही बोलत होते की एक क्रेटा पण आपण आणलेली आहे एकदम बजेट सेगमेंटमध्ये.
बजेटमध्ये क्रेटा देणारे, डिझेल ऑटोमॅटिक गाडी, सिंगल ओनर आहे.
ओके,
गाडी ऑटो ट्रान्समिशनमध्ये आहे, पुणे पासिंगमध्ये आहे, व्हाईट कलरमध्ये आहे आणि top end SX optional model आहे, तर फुल्ली लोडेड असणार आहे.
अच्छा, ही MH 14 मधली असणार.
MH 14मध्ये ही गाडी आहे आणि टॉप एंड आहे, त्यामुळे DRL वगैरे सर्व काही मिळतच आहे तुम्हाला. आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे 6,99,000.
6,99,000मध्ये. क्या बात आहे.
एकदम बेस्ट प्राईसमध्ये.
डिझेल ॲटोमॅटिक आहे, तुम्ही पाहू शकता. 1.6 लिटरचं जे डिझेल इंजिन आहे ते गाडीमध्ये यूज झालेले आहे. किलोमीटर?
ह्याचं 1 लाख क्रॉस झालेलं सर, जेन्युअन.
लोन किती होऊन जाईल?
लोन तुम्हाला या गाडीवर कमीत कमी 6 लाखाचं तर नक्की. वेंटो ऑटोमॅटिकमध्ये हायलाईन मॉडेल आलं आहे सर. कंडिशन बघा, एकदम टॉप कंडिशनमध्ये, सिंगल ओनर, हायलाईन ऑटो ट्रान्समिशनमध्ये ही गाडी असणार आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त 4,50,000.
Petrol, diesel?
ही प्युअर पेट्रोल गाडी आहे.
पेट्रोलमध्ये असणार आहे. ओके, सो वेंटो जर पाहिली तर अगेन MH 12 पासिंगमध्ये असणार.
येस.
पुढची सिटी?
होंडा सिटी CNGमध्ये व्ही मॉडेल मिळणार आहे sir. Cruise control, steering control, company infotainment system सर्व काही, ते देखील विथ CNG. So mileage देखील मिळणार आहे 16ची. ही गाडी आपण ऑफर करतोय 4,99,000.
4,99,000मध्ये CNG सुद्धा बसवलेलं आहे. सो एक चांगली डील आहे, तुम्ही पाहू शकता. यारिस?
यारिस सर, एकदम टॉप एंड मॉडेल असणार आहे गाडी. पुश बटन स्टार्ट वगैरे सर्व काही येणार आहे. ब्लॅक कलरची गाडी आहे, एकदम पॉलिश करून चकाचक तुम्हाला मिळणार आहे. सिंगल ओनर गाडी, 60,000 चाललेली. ही आपण ऑफर करणार आहे फक्त 5.5 लाख.
5.5 लाखामध्ये.
येस.
त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक जबरदस्त डील द्यायची आहे. वेर्ना ब्लॅक कलरमध्ये पाहू शकता आणि ही डिझेलमध्ये असणार आहे sir.
Yes sir, diesel manual आणि एकदम लेटेस्ट गाडी आहे. 2021चं मॉडेल आहे. गाडी सिंगल ओनर आहे आणि फक्त 42,000 चाललेली ही गाडी असणार आहे. एकदम मस्त गाडी आहे, ॲव्हरेजलाही चांगली आहे, ब्लॅक ब्युटी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 9 लाख रुपयाला.
9 लाखामध्ये.
येस.
क्या बात आहे. डिझेल मॅन्युअल, 6 स्पीड. गाडीचं इंजिन जर पाहिलं ना, एकदम जबरदस्त. सो ब्लॅक कलर वेर्नाची तुम्ही भरपूर मागणी करत होते. सो गाडी इथे अवेलेबल असणार आहे, तुम्ही पाहू शकता. Then again, क्या बात आहे, स्विफ्ट डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये स्विफ्ट आणली आहे सर, 2019ची.
क्या बात आहे.
गाड्या बंद झाल्यात, त्यामुळे तुफान ह्या गाडीला मागणी असणार आहे. 1 लाखाच्या आत चाललेली आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त 6.5 लाख रुपयाला.
6.5 लाखामध्ये 2019ची.
येस, 19ची डिझेल स्विफ्ट,
VDI मॅन्युअलमध्ये ही गाडी असणार आहे आणि सिंगल ओनर असेल.
सिंगल ओनर गाडी आहे.
क्या बात. Then पुढची आहे वेन्यू. क्या बात आहे. हा थोडासा ग्रीन कलर आहे का?
ग्रीनिश कलर आहे सर, मेटॅलिक ग्रीन कलर म्हणू शकता. गाडी सिंगल ओनर आहे, फक्त 21-22 हजार चाललेली जेन्युअन गाडी आहे. आणि ही गाडी 2020ची असणार आहे. ही आपण ऑफर करतोय 5,85,000ला.
5,85,000. Okay, natural aspirated petrol engine आहे, 1.2 लिटरचं. सो गाडी कंडिशन तुम्ही पाहू शकता. लोन देखील चांगलं होऊन जाईल. जॅज किती देत आहे?
होंडा जॅज सर, 2017चं मॉडेल आहे आणि ऑटोमॅटिक आहे विथ CVT gearbox. त्यामुळे तुम्हाला या गाडीला पेडल शिफ्टर वगैरे पण मिळणार आहे. एकदम स्पोर्टी गाडी असणार आहे आणि सिंगल ओनर, 80,000 चाललेली ही गाडी आहे. ही आपण ऑफर करणार आहे 3,75,000ला.
3,75,000.
3,75,000त CVT gearbox with pedal shifter, F1मध्ये येतात तसे शिफ्टर मिळणार आहे.
क्या बात आहे. आणि 2017ची ही गाडी असणार.
17ची गाडी असणार आहे.
जबरदस्त डील आहे मित्रांनो. सो ही गाडी जर तुम्ही विचार करत आहात ना, आणि जे ओनर आहे त्यांनी रॅप केलेली आहे बहुतेक ही गाडी.
यस, रॅप केलेली आहे.
ओके ओके
ओरिजिनल कलर सिल्वर आहे. रॅप करून एकदम मस्त स्पोर्टी लुक देण्यात आलेला आहे.
ठीक आहे. Grand i10.
Grand i10 अजून एक जबरदस्त प्राईजमध्ये ही गाडी येणार आहे. 2017ची sports model, fully loaded, single owner, 60,000 चाललेली गाडी.
Okay ओके
ही आपण आपल्या कस्टमरसाठी देतोय फक्त 3,70,000त.
3,70,000मध्ये.
3.70मध्ये ग्रँड i10 sports मिळणार आहे आणि याच्यापेक्षा बेस्ट डील अजून एक देणार आहे तुम्हाला.
अच्छा, चालते, चला. आणि गाडी जर पाहिली ना, MH 12 पासिंगमध्ये असणार.
12 पासिंगमध्ये आहे.
ग्रेट, चला. त्यानंतर नेक्स्ट जनरेशन ग्रँड i10चा ग्रँड i10 Nios.
Nios. Nios ही देखील सिंगल ओनर, 19-20चं मॉडेल आहे. अगदी जेन्युअन गाडी विथ CNG, मायलेजसाठी चांगली, कम्फर्टसाठी चांगली, सिंगल ओनर गाडी.
ओके
ही आपण ऑफर करणार आहे 4,75,000ला.
4,75,000मध्ये.
Yes sir,
okay, आणि प्युअर पेट्रोल ही गाडी असणार, company fit आहे.
petrol plus CNG, company CNGमध्ये 4.75ला ही.
क्या बात आहे. सो ही सुद्धा चांगली डील आहे.
ॲमिओ सर, 2017ची गाडी, पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये, सिंगल ओनर गाडी देणार आहे फक्त 3.5 लाख रुपयाला.
बर, 3.5 लाखामध्ये.
3.5 लाखाला ॲमिओ सिंगल ओनर.
क्या बात आहे. पेट्रोल वेरियंटमध्ये ही गाडी असणार आहे. Then Amaze.
20ची गाडी आहे, petrol manual, single owner, 68,000 चाललेली जेन्युअन गाडी. ही देणार आहे फक्त 4,99,000ला
ओके, 4,99,000मध्ये. अगेन ही एक पेट्रोलमध्ये असणार ही गाडी.
पेट्रोलमध्ये.
XUV.
XUV diesel गाडी, 2014ची, W6, fully loaded गाडी आहे. क्रूज कंट्रोल वगैरे सर्व काही या गाडीमध्ये येणार आहे. आणि विशेष म्हणजे जेन्युअन 87,000 चाललेली XUV मार्केटमध्ये मिळणार नाही तुम्हाला.
W6 variant आहे.
W6 variant आहे, जेन्युअन गाडी आहे. ही तुम्हाला मिळते 4,99,000.
4,99,000. ओके, पुढची डिझायर.
डिझायर न्यू लुकमधली बघू शकता, सिंगल ओनर गाडी, ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये, fully loaded, VXI optional model आहे.
बर,
हे तुम्हाला मी देणार आहे 4,75,000त.
ओके, 4,75,000मध्ये VXI ॲटोमॅटिकमध्ये ही गाडी असणार आहे.
Yes sir.
पुढची आहे सियाज.
सियाज गाडी बघू शकता, 17ची गाडी आहे, spacious, single owner, petrol manual गाडी. ही देणार आहे 4,85,000ला.
4,85,000. Okay, मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये.
एकदम मस्त मॅन्युअलमध्ये.
ओके, then again एक ग्रँड.
जसं तुम्हाला म्हटलं, अजून एक धमाका, ग्रँड i10 sports model, 14 December म्हणजे 15ची गाडी तुमच्यासाठी आणली आहे फक्त 2,95,000ला.
2,95,000. Grand i10.
2,95,000त Grand i10 मस्त प्राईसमध्ये.
क्या बात.
पटापट कॉल करा, गाडी स्पोर्ट्स मॉडेल आहे.
आणि हे स्पोर्ट्स मॉडेल असणार आहे. ओके, पुढची i20.
ही i20 Asta model आहे, तर फुल्ली लोडेड आहे, बटन स्टार्ट वगैरे सर्व काही मिळणार आहे. प्लस याला CNG पण आहे. सो मायलेज देखील मिळेल. सिंगल ओनर, 16ची गाडी, ही आपण ऑफर करणार आहे फक्त 4,35,000 रुपये.
4,35,000. CNG i20 भेटते, ती सुद्धा ॲस्टा मॉडेल असणार आहे.
Yes sir.
Okay, red colour Polo.
Red Polo एकदम कडक गाडी आहे, 2018ची, सिंगल ओनर, पेट्रोल मॅन्युअलमध्ये आणि फुली लोडेड आहे. अलॉय व्हील वगैरे सर्व काही मिळणार आहेत गाडीमध्ये. ही आपण ऑफर करतोय फक्त 4.5 लाखाला.
ओके, 4.5 लाख, 2000 18चं मॉडेल असणार आहे.
18चं मॉडेल.
इनोवा किती दिलं आहे?
इनोवा गाडी सेकंड ओनर आहे, 12ची डिझेल गाडी. कॅप्टन सीट्स आहेत, टाईप 4मध्ये कन्वर्ट केलेली आहे, फुली लोडेड गाडी. ही आपण ऑफर करणार आहे फक्त 4,55,000ला.
ओके, 4,55,000. गाडी कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. Then आहे स्विफ्ट, ही डिझेलमध्ये.
डिझेल स्विफ्ट फिक्स प्राइस देणार आहे सर, बेस्ट प्राईसमध्ये.
किती फिक्स प्राइस देणार आम्हाला?
स्विफ्ट VDI मिळते गाडी तर.
2000
2013ची, second owner, diesel VDI model. Clean गाडी, आपल्या चॅनलसाठी फक्त 2,99,000.
2,99,000मध्ये.
प्राईस तोडून दाखवायची.
क्या बात आहे. सो डिझेल तुकडा आहे, तुम्ही पाहू शकता. ग्रामीण भागामध्ये या गाडीला तुकडा बोललं जातं. सो ही गाडी सुद्धा इथे अवेलेबल असणार आहे. एकदम शॉकिंग प्राइस आहे बरं का, 2,99,000. डाऊन पेमेंट नाही आहे. पुढची i20.
i20 diesel sports, Nashik पासिंगमध्ये गाडी, सिंगल ओनर आणि क्लीन डिझेल गाडी आहे मित्रांनो. तर डिझेल गाडी तुम्हाला मी या प्राईसमध्ये देणार आहे फक्त 4,75,000.
4,75,000. ओके, then ही पण
डिझेल गाडी असणार आहे सर, डिझायर. ही 2018ची गाडी आहे. सिंगल ओनर आहे.
किती किलोमीटर चाललेली आहे?
ही चालली आहे 1,12,000 किलोमीटर. व्हाईट कलरमध्ये क्लीन गाडी, LDI model. ही आपण ऑफर करणार आहे फक्त 4,55,000मध्ये.
4,55,000.
55,000त डिझेल गाडी 18ची.
अजून देखील भरपूर मोठ्या SUV आता आपण घेऊया, जेणेकरून भरपूर लोकांची मोठ्या SUVची सुद्धा भरपूर मागणी असते.
सर, पुढची गाडी आहे थार गाडी. डिझेलमध्ये 4x4, 15ची गाडी आहे, सेकंड ओनर गाडी असणार आहे आणि कडक कंडिशनमध्ये मॉडिफाय केली, अलॉय व्हील वगैरे सर्व काही डिफरंट टाकलेत आणि एकदम बेस्ट कंडिशनमध्ये ही गाडी आपण ऑफर करतोय 5,25,000त.
5,25,000. तर ह्या गाडीवरती लोन किती होऊन जाईल?
सर, 4.5 ते 4.75चं लोन होईल. 50 DP करा, बाकी लोन तुम्हाला मिळून जाईल.
ठीक आहे. अर्टिगा?
अर्टिगा डिझेलमध्ये आहे, 15-16चं model, single owner, 80,000 kilometre driven, 5,90,000ला.
Okay, 5,90,000. या गाडीवरती सुद्धा लोन फॅसिलिटी अवेलेबल असणार आहे. स्ट्रॉम?
येस सर, स्टॉर्म गाडी 17ची गाडी आहे, फार जुनी नाही आहे. 17ची गाडी, सेकंड ओनर, नाशिक पासिंगमध्ये फक्त 5,50,000 रुपयाला.
5,50,000. चालते, चल. 2000 लोन किती होऊन जाईल?
17चं मॉडेल. 5 लाखापर्यंत लोन होऊन जाईल 100.
ठीक आहे. हेक्सा?
हेक्झा आहे 2018ची, सिंगल ओनर, डिझेल मॅन्युअलमध्ये, पुणे पासिंगमध्ये. ही आपण देणार आहे फक्त 7,35,000त.
7,35,000. पुढची TUV?
TUV 300, 2000 16ची सिंगल ओनर डिझेल मॅन्युअल गाडी, ही आपण ऑफर करतोय 5.5 लाख रुपये.
5.5 लाखामध्ये, ठीक आहे.
नेक्सॉन डिझेल मॅन्युअलमध्ये असणार आहे गाडी. सिंगल ओनर आहे आणि ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त 6,25,000त.
6,25,000, क्या बात आहे.
Yes sir.
आणि इथे जर पाहिलं ना, 6,75,000 रुपये किंमत आहे बरं का यांनी लिहिलेली, लक्षात ठेवा. 50,000 रुपये तुम्हाला जागेवरती डिस्काउंट आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर आपला रेफरन्स सांगायला विसरू नका. पुढची इकोस्पोर्ट.
इकोस्पोर्ट पेट्रोल मॅन्युअलमध्ये आहे सर. ही गाडी आपण ऑफर करणार आहे 5.5 लाखाला, 2020ची petrol manual car.
Petrol manual, okay.
Yes.
पुढची एक्सा सर.
सर, ही 2017ची एक्झा असणार आहे. कमी चाललेली गाडी आहे, 40-45 हजार चाललेली जेन्युअन गाडी आणि ही डिझेल ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये असणार आहे. या गाडीला कम्फर्ट, स्पेस, सेफ्टी नेक्स्ट लेवलचा आहे. तर इनोवा वगैरे बघताना एकदा नक्की ट्राय करा आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 6.5 लाख रुपये. 6 लाख रुपये.
6.5 लाखामध्ये, ठीक आहे.
ओरिजिनल किमती तर खूप आहेत सर, पण एकदम बेस्ट प्राईसमध्ये आपण देऊ.
वेर्ना.
वेर्ना डिझेल ऑटोमॅटिकमध्ये अजून एक भन्नाट गाडी.
क्या बात आहे, डिझेल ऑटोमॅटिक आहे.
गाडी डिझेल ऑटो गाडी आहे. गाडी सेकंड ओनर असणार आहे, क्लीन गाडी आहे. इंजिन ट्रान्समिशनची फुल वॉरंटी तुम्हाला मिळणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त 3,60,000 रुपयाला.
3,60,000, ठीक आहे. चला, पंच किती देत आहे?
सर, पंच आहे 2022 डिसेंबर, म्हणजे ऑलमोस्ट 23चं मॉडेल आहे. सिंगल ओनर गाडी, फक्त 2.5-3 वर्ष वापरलेली, फक्त 24,000 किलोमीटर चाललेली गाडी.
म्हणजे काहीच नाही किलोमीटर.
आणि काहीच नाही, एकदम ब्रँड न्यू कंडिशनमधली ही गाडी असणार आहे विथ ऑल सर्व्हिस रेकॉर्ड. ही आपण ऑफर करतोय 5,75,000ला.
5,75,000. कुठलं मॉडेल असणार आहे?
हे बेस मॉडेल आहे, ज्याला ॲडव्हेंचरमध्ये कन्वर्ट केलं आहे. सो फुल्ली लोडेड गाडी आहे.
ठीक. टियागो.
टियागो आहे ही पेट्रोल मॅन्युअलमध्ये आणि सॉरी, पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी आहे. 2018ची XT model आहे, fully loaded, alloy wheel, airbag सर्व काही मिळणार आहे 3,75,000त.
ओके, 3,75,000मध्ये पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये भेटते बरं का.
Petrol auto.
पुढची अल्ट्रोज.
अल्ट्रॉज सर, 2020ची गाडी आहे, single owner, petrol manual, alloy wheel वगैरे सर्व काही मिळणार आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त 5.25 लाख रुपयाला.
5.25 लाखामध्ये.
Yes sir.
चालतं, चालतं, काहीच हरकत नाही. Then again एक अल्ट्रोज आहे.
ही 2020चीच अल्ट्रॉज असणार आहे. या गाडीचा ओनर सेकंड आहे, पण गाडी क्लीन आहे. Again 68 genuine with record चाललेली गाडी. फायनल प्राइस देतोय 4,75,000 रुपये.
4,75,000, ओके. पुढची वॅगनार.
वॅगनार कंपनी CNGमध्ये 2020ची गाडी, सिंगल ओनर गाडी. ही आपण मार्केट तोड प्राईसमध्ये देणार आहे 4,65,000 रुपये. 65,000.
4,65,000मध्ये.
कंपनी CNG clean गाडी.
पुढची आर्टिगा आहे सर.
अर्टिगा ही 2000 19चं मॉडेल आहे, single owner, top end ZXI, whatever काय मॉडेल असतात ते सगळ्यात टॉपचं हायब्रिड मॉडेल आहे. आणि गाडी सिंगल ओनर, फक्त 40,000 चाललेली गाडी असणार आहे. Push button start, keyless entry, infotainment system, alloy wheel, projector headlamp सर्व काही या गाड्यांमध्ये मिळणार आहे तुम्हाला.
ठीक आहे.
आणि 7 सीटर कम्फर्टेबल गाडी आहे, कमी चाललेली गाडी आहे. ही आपण तुम्हाला देतोय फक्त 7,99,000.
तर 7,99,000 मारुती सुझुकी अर्टिगा तुम्हाला भेटतीये. गाडीवरती 7 लाख रुपये लोन पण होऊन जाईल.
100%, 100% पण होऊन जाईल सर.
बरं सर, आता ही नेक्सॉन आहे ना, ही एकदम आम्हाला बेस्ट प्राईसमध्ये देऊन टाका. म्हणजे लोक येतील आणि डायरेक्ट गाडी घेऊन जातील.
सर, तुम्ही आता मार्केट बघितलं असेल तर EV गाड्या 30-30 लाखापर्यंत पण घ्यायला लागलेत लोक. 2022ची आहे आणि 300 किलोमीटर या गाडीची रेंज असणार आहे. तर ही गाडी आपण अगदी एकदम बॉटम आपल्या कस्टमरसाठी देऊया फक्त 7.5 लाख रुपयाला.
7.5 लाखामध्ये.
7.5 लाखाला तुम्हाला टियागो घ्यायला गेला तरी 200 किलोमीटर रेंजवाली 10 लाखापर्यंत जाते. तर नक्की नेक्सॉन ट्राय करा, बेस्ट गाडी आहे.
हिची बॅटरी हेल्थ किती?
बॅटरी हेल्थ तुम्हाला 100% मिळणार आहे. 8 वर्षाची वॉरंटी मिळणार आहे. एक्सटेंडेड टाटाची वॉरंटी तुम्हाला पेडमध्ये मिळू शकते. तर तुम्हाला बॅटरीची चिंता करायची नाही आहे. गाडी चांगली आहे, रेंज चांगली आहे, गाडी बिंदास वापरा.
पुढची सेलेरिओ सर.
सेलेरिओ सर, 2018ची ZXI ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे. टॉप एंड मॉडेल आहे, ऑटो ट्रान्समिशन आहे, गाडी सिंगल ओनर आहे, जेन्युअन काहीतरी 60-70 हजार चाललेली गाडी आहे. ही आपण ऑफर करणार आहे फक्त 3,75,000त.
3,75,000, पेट्रोल ऑटोमॅटिक मध्ये बरं का, ZXI model असणार आहे.
ZXI model.
Okay, पुढची फॉर्च्युनर.
सर, पांढरा हत्ती आणला आहे MH 14 पासिंगमध्ये. गाडीचा नंबर पण डबल डिजिट आहे. गाडी बघायला आल्यावर तुम्हाला नंबर नक्की बघायला मिळेल. गाडी सेकंड ओनर, 2011ची गाडी आहे, फक्त 6,99,000त.
ओके, 6,99,000 फॉर्च्युनर आहे आणि 4x4 मध्ये ही गाडी असणार आहे.
Yes sir.
So हे गाडीवरती लोन होणार नाही, बट ओव्हरऑल गाडी तुम्ही पाहू शकता. पुढची इनोवा अगेन.
इनोवा 2015चं मॉडेल आहे सर. गाडी सेकंड ओनर आहे अगेन आणि डिझेल गाडी, क्लीन गाडी, व्हाईट कलरमध्ये. ही आपण ऑफर करतोय फक्त 7,99,000.
ओके, 7,99,000. स्टॉक अजून पण संपलेला नाही, अजून सुद्धा गाड्या आहेत. सो वेर्ना फेसलिफ्टेड आहे सर ही.
फेसलिफ्टेड गाडी आहे, 16-17चं मॉडेल असणार आहे आणि पेट्रोल मॅन्युअल गाडी आहे विथ CNG fitted आणि कम्प्लीट रजिस्टर वगैरे आहे CNG. So average चांगलं आहे गाडीला, परफॉर्मन्स चांगला आहे.
मॅन्युअलमध्ये आहे गाडी?
पेट्रोल गाडी आहे बट CNG fitted आहे.
मॅन्युअल.
मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये, त्यामुळे गाडी एकदम चांगली आहे, मायलेज देणारी गाडी आहे. 20+ तुम्हाला या गाडीमध्ये मायलेज मिळेल आणि ही तुमच्यासाठी मी ऑफर करतोय सिंगल ओनर गाडी फक्त 4,75,000.
4,75,000. पुढची अमेज किती देते?
अमेज 2018ची आहे सर, अगेन पेट्रोल मॅन्युअल गाडी, प्युअर पेट्रोल गाडी आहे. सिंगल ओनर गाडी आहे. ही आपण ऑफर करणार आहे 3,75,000ला.
3,75,000. किती देते कॅप्चर आम्हाला?
Sir, Renault Capture 2018ची, single owner, diesel, manual. Comfort next लेवलचा आहे गाडीमध्ये, स्पेस खूप चांगला आहे, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त 4,99,000त.
4,99,000.
बेस्ट गाडी.
क्या बात आहे. सो रेनॉल्ट कॅप्चर ही आपल्या व्हिडिओची शेवटची गाडी होती. सो व्हिजिट करा, स्क्रीनवरती नंबर आहे. सर, आपलं लोकेशन एकदा फक्त थोडक्यात सांगून द्या.
सर, आपलं ऑफिस आहे वनाज मेट्रो स्टेशनच्या जवळ. तिथून वॉकिंग डिस्टन्सवर आपलं ऑफिस आहे. कोथरूड, पुणे येथे आपण साती दिवस ओपन असणार आहे आणि नक्कीच मला कॉल करा. तुम्हाला पूर्ण डिटेल व्हॉट्सअपला एक हाय जरी केलं तर पूर्ण डिटेल तुम्हाला मिळून जातील sir.
Thank you sir.
Yes sir, thank you.